पाच हजार बहिणींना भेटवस्तू वाटप प्रसंगी तळोदा शिवसैनिकांचे नेत्यांनी केले तोंड भरून कौतुक. तळोदा शहरात शिवसेनेच्या वतीने भव्य रक्षाबंधन सोहळा शनिवार दिनांक सोळा रोजी माळी समाज मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याप्रसंगी तळोदा तालुका शिवसेनेच्या वतीने पाच हजार बहिणींना भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. हजारो महिलांची लाक्षणिक गर्दी पाहून शिवसेनेच्या नेत्यांनी शिवसैनिकांचे कौतुक केले. महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, विधानसभेचे आमदार आमशा पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य रक्षाबंधन सोहळा व भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारणाच्या सेवेवर भरोसा दाखवत शिवबंधन बांधले. काहींना पदनियुक्त्याही देण्यात आल्या. तळोद्यात शिवसैनिकांच्या रक्षाबंधन सोहळ्यात महिलांची गर्दी पाहून मंत्री गुलाबराव पाटील, आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी शिवसेना नेते गौतम जैन, तालुकाध्यक्ष अनुप उदासी, जितेंद्र दुबे, हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी यांचे कौतुक केले. असा सुंदर कार्यक्रम मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. शिवसेना कार्यालयातून न्यायदानाचे काम होत आहे. बहिणींच्या रक्षणाची जबाबदारी शिवसैनिकांची आहे, असे मंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी सांगितले. बहिणींच्या रक्षणासोबतच त्यांना हक्काचे घरकुल मिळवून दिले जाईल. मंत्रालयातून जहागिरी जागेचा विषय मार्गी लागला नाही तर आम्ही स्वखर्चातून उच्च न्यायालयात जाऊन तुम्हाला हक्काचे घर मिळेपर्यंत आम्ही प्रयत्न सोडणार नाही, असा विश्वास आमदार चंदूभाई यांनी जमलेल्या बहिणींना दिला. लाडकी बहीण योजनेचा फायदा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अत्यंत गरीब असलेल्या महिलांपर्यंत पोहोचवत भावाचे नाते पार पाडले. भेटवस्तूची किंमत न बघता या भावांचे देण्याचे मोठे मन बघा. मी आमदार असून देखील विचारात पडतो की तळोद्यातील शिवसैनिक एवढ्या भेटवस्तू आणतात कुठून? खरेच या टीमचे कौतुक करण्यासारखेच आहे, असे गौरवोद्गार आमदार आमशा पाडवी यांनी केले. या सोहळ्याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, विभागीय समन्वयक महिला आघाडीचे सारिका माळी, जिल्हा प्रमुख गणेश पराडके, जिल्हा प्रमुख राम रघुवंशी, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख कविता चौधरी, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा सहसंपर्क प्रमुख रामकृष्ण वाडिले, युवक जिल्हा प्रमुख बंटी वाघ, ज्येष्ठ नेते गौतम जैन मंचावर उपस्थित होते. तालुका अध्यक्ष अनुप उदासी, विभागीय समन्वयक सरिता माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हितेंद्र क्षेत्रीय, संदीप परदेशी, अमृत पावरा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक जितेंद्र दुबे, संचालन अविनाश मराठे यांनी केले. शिवसेनेच्या या रक्षाबंधन सोहळा दिवसभर चर्चेचा विषय ठरला. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो.